आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रोहिणी देशमुख यांची बिनविरोध निवड. आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी एकता परिवर्तन ग्रामविकास आघाडीच्या रोहिणी देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. देशमुख यांची बिनविरोध निवड होताच ग्रामस्थांनी मोठा जल्लोष केला. खालापूर तालुक्यातील आत्करगाव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाजप नेते संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप, शिंदे गट, मनसे, RPI या पक्षांनी एकत्र येऊन एकता परिवर्तन ग्रामविकास आघाडीची स्थापना केली होती. निवडणुकीत थेट सरपंचपदी शर्मिला भोईर यांच्यासह 8 सदस्य निवडून आले. पहिले उपसरपंच म्हणून गणेश पाटील यांची निवड करण्यात आली होती. गणेश पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंचपदी रोहिणी देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
आत्करगाव आज उपसरपंचाची निवड करण्यात आली आहे. तर सरपंच आणि सर्व सदस्य यांनी मला बिनविरोध निवडून दिल्याबद्दल यांचे मी आभारी आहे किंवा आभार मानते. आणि माझे आत्करगावचा वाडा, आडोशी गावचा वाडा, जंगमवाडी, कुंभेवाडी, पडवलवाडी, वागरण, तसेच माझे कर्मचारी आणि कर्मचारी तसेच या सर्व ग्रामस्थांचा मी नमस्कार करते, सर्व आभार मानते. मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या शासनाच्या योजना येतील त्या तुमच्या परत कशा पोचतील त्याचा मी प्रयत्न करेन. आणि ज्या काही ग्रुप ग्रामपंचायत ज्या ज्या समस्या असतील त्या आम्ही सोडू.
निवडणुकीत पीठासीन अधिकारी म्हणून सरपंच शर्मिला भोईर यांनी तर निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी गणेश सूर्यवंशी यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.